मी स्नेहल. आज आपण संध्याकाळचं जेवण बनवत आहोत आणि त्यामध्ये मी बनवत आहे भोपळ्याची भाजी आणि डाळ भात. पहिला आपण भोपळा कापून घेतला. हा लाल भोपळा आहे आणि त्याचे बारीक काप केले, त्याला चांगला धुतला आहे आणि तो आता कुकरला लावणार आहे. आणि त्यानंतर मी डाळ आणि भात याच्या आपण तीन शिट्ट्या काढणार आहोत. गॅसवर ठेवत आहे आणि तीन शिट्ट्या झाल्या की गॅस बंद करायची आहे. आता मी कुकर खोलत आहे. कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. हा शिजलेला भोपळा आहे. आता आता याला मी मॅश करून घेते चांगलं. सुकी मच्छी ठेवलेली आहे भिजत, तिला शिंगटा असं म्हणतात. ती ह्या भोपळ्यामध्ये आपण घालायची आहे. आता आपला भोपळा मॅश करून झालेला आहे. ह्याच्यामध्ये आपण आता मसाला टाकणार आहे. आपल्या अंदाजाने तिखटाप्रमाणे चार चमच मी टाकते. चिमूटभर मीठ कमी टाकायचं आहे, कारण ही सुकी मच्छी आहे, तिला मीठ असतं, त्यामुळे मिक्स करायचं आहे चांगलं. मी कढई ठेवते गॅसवर, त्यामध्ये ही भाजी भोपळ्याची भाजी ह्याच्यात मी काढत आहे. आणि सुकी मच्छी आहे, हिला मी चांगली धुवून घेतली आणि परत भिजत ठेवलेली, ती आता मी ह्याच्यात टाकते. ही शिंगट्याची मच्छी मी आता टाकत आहे ह्याच्यात आणि त्याला चांगलं थोडे पाच मिनटं शिजू द्यायचे, जेणेकरून मच्छी शिजली पाहिजे.
आता या भाजीला पाच मिनिटं झालेली आहे, मी गॅसवर ठेवली आहे. आता आपण या भाजीला तडका देऊ. तर मी इथे टोप ठेवला आहे. टोप गरम झाला तो पण ह्या मी सात आठ पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहे चेचून. आता मी तुपामध्ये दोन चमच तेल चमच तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झालेलं वाटतंय. आता मी याच्यामध्ये लसूण टाकते. हिला जरा पिवळसर कलर येऊ द्यायचा. आता तडका मी भाजीत ओतणार आहे. झाकण. तर तिला जरा एक चमच मारून घ्यायचा आणि पाच मिनिटात भाजी तयार होईल. ही भाजी आता तयार झाली आहे. यातली मच्छी पण चांगली शिजलेली आहे, त्यामुळे आता आपण गॅस बंद करू शकतो. आता मी एका प्लेटमध्ये काढते. ही भाजी आता आपली तयार आहे. ही आपण भातासोबत नाहीतर चपातीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता.